नमस्कार, मी स्वाती. आज आपण बघणार आहोत 2025मधील चालू घडामोडी, ज्या की येणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रश्न क्रमांक 1. 2025मध्ये भारतीय जनगणना कोणत्या कारणाने पुढे ढकलली गेली? ऑप्शन ए आर्थिक तंगी, ऑप्शन बी तांत्रिक कारणे, ऑप्शन सी निवडणुका, ऑप्शन डी जनजागृती अभाव. ऑप्शन सी निवडणुका. प्रश्न क्रमांक 2. 2025मध्ये भारताने कोणत्या देशासोबत ग्रीन एनर्जी करार केला? Option A America, option B France, option C Germany, option D UK. Option B France. प्रश्न क्रमांक 3. भारताचा नवीन Chief of Defence Staff CDS कोण आहे? Option A General Manoj Pande, option B General Anil Chauhan, option C General Bipin Rawat, option D General Sunil Lanba. Option B General Anil Chauhan. प्रश्न क्रमांक 4. 2025च्या सुरुवातीला भारतात कोणत्या टेक कंपनीने AI centre सुरू केले? Option A Google, option B Apple, option C Microsoft, option D OpenAI. Option C Microsoft. प्रश्न क्रमांक 5. भारताने 2025मध्ये कोणत्या नवीन क्रिकेट लीगची घोषणा केली? ऑप्शन ए महिला T20 league, option B Bharat Premier League, option C Under 19 Premier League, option D राज्यस्तरीय T10. Option C Under 19 Premier League. प्रश्न क्रमांक 6. 2025मध्ये भारताचा GDP वाढीचा अंदाज किती टक्के होता? Option A 5.8, option B 6.5, option C 7.2, option D 8.1. Option C 7.2. प्रश्न क्रमांक 7. 2025मध्ये भारतात G20 Digital Innovation Summit कुठे झाले? Option A Mumbai, option B Delhi, option C Bengaluru, option D Jaipur.
Option C Bengaluru. प्रश्न क्रमांक 8. कोणत्या भारतीय महिला खेळाडूने 2025मध्ये ऑलिम्पिक क्वालिफाय केले? Option A PV Sindhu, option B Sakshi Malik, option C Nikhat Zareen, option D Mirabai Chanu. Option C Nikhat Zareen. प्रश्न क्रमांक 9. 2025मध्ये इंटरनॅशनल योगा डेचे मुख्य ठिकाण कोणते होते? Option A Lucknow, option B Ahmedabad, option C Jammu, option D Shillong. Option D Shillong. प्रश्न क्रमांक 10. भारताचा 2025चा युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये समाविष्ट झालेले स्थळ कोणते? Option A Ajanta, option B Majuli Beit, option C Mohenjodaro, option D Lonavala लेणी. ऑप्शन बी माजुली बेट. प्रश्न क्रमांक 11. 2025मध्ये भारतातील सर्वात मोठी सौर ऊर्जा पार्क कोठे सुरू झाली? Option A Rajasthan, option B Gujarat, option C Maharashtra, option D Madhya Pradesh. Option B Gujarat. प्रश्न क्रमांक 12. कोणत्या भारतीय शास्त्रज्ञाला 2025मध्ये इंटरनॅशनल क्लायमेट हिरो अवॉर्ड मिळाला? Option A Raghunath Mashelkar, option B Rajendra Pachauri, option C R A Mashelkar, option D doctor Swati Mehta. Option D doctor Swati Mehta. प्रश्न क्रमांक 13. 2025मध्ये कोणते राज्य पहिल्यांदा 100% डिजिटल प्रशिक्षण प्रणाली वापरलेली आहे? Option A Kerala, option B Maharashtra, option C Goa, option D Tamil Nadu. Option A Kerala. प्रश्न क्रमांक 14. कोणता देश भारतात सेमीकंडक्टर प्लांट उभारण्यास तयार झाला आहे? Option A America, option B Japan, option C दक्षिण Korea, option D Israel. Option C दक्षिण कोरिया. क्रमांक 15. 2025मध्ये झालेल्या फार्म बिल रिव्हिजनमध्ये किती नवीन कलमे समाविष्ट झाली आहेत? ऑप्शन ए 5, ऑप्शन बी 7, ऑप्शन सी 10, ऑप्शन डी 3.
ऑप्शन बी 7. प्रश्न क्रमांक 16. कोणत्या मराठी चित्रपटाला 2025चा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला? Option A Valvant, option B Ambar, option C Ghost, option D Shwaas 2. Option A Valvant. प्रश्न क्रमांक 17. 2025मध्ये भारतीय रेल्वेने कोणत्या राज्यात पहिली हायस्पीड ट्रेनचे उद्घाटन केले? Option A Uttar Pradesh, option B Gujarat, option C Haryana, option D Bihar. Option B Gujarat. प्रश्न क्रमांक 18. डिजिटल हेल्थ ID योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली? ऑप्शन ए वित्त मंत्रालय, ऑप्शन बी आरोग्य मंत्रालय, ऑप्शन सी गृह मंत्रालय, ऑप्शन डी माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. ऑप्शन बी आरोग्य मंत्रालय. प्रश्न क्रमांक 19. कोणता बँकिंग ॲप 2025मध्ये भारतात सर्वाधिक वापरले गेले? Option A PhonePe, option B Paytm, option C GPay, option D Bhim. Option C GPay. प्रश्न क्रमांक 20. 2025मध्ये भारतीय अंतराळ संस्था इस्रोने कोणता महत्त्वाचा प्रकल्प पूर्ण केला? Option A Chandrayaan 4, option B Gaganyaan मानवी मोहीम, option C Suryayaan, option D Mangalyaan 2. Option B Gaganyaan मानवी मोहीम. तुमचा स्कोअर काय आला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि GK ज्ञानमंथनला सबस्क्राईब करायला विसरू नका.